नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष पांडुरंग धनाजी तायडे यांनी शाळेसाठी ग्रुप ग्रामपंचायत वडोद बाजार यांच्याकडे झाडे उपलब्ध करण्याची मागणी केली होती. त्यानुसार नारळ, आंबा, गुलमोहर, बकुळ, जांभूळ अशा प्रकारच्या 80 झाडांच्या कलमा उपलब्ध करून देण्यात आल्या. या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत ग्रामपंचायत सरपंच पकीजा साबेर पठाण, उपसरपंच डॉक्टर गोपाल वाघ, ग्रामपंचायत सदस्य कविता आजीनाथ दुधे, पांडुरंग मंदाडे, काकाजी कोलते, शुभम गंगावणे, साबेर पठाण, प्रवीण पा एखंडे, युवा सेना उपविभाग प्रमुख श्यामभाऊ दुधे, शंकर तुपे, यमुनादास साठे, संतोष सालपे, शिवाजी जाधव, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक, अंगणवाडी सेविका, महिला, पुरुष यांच्या हस्ते शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आलंय आणि ते सर्व वृक्ष संगोपन करण्याचा सर्वांनी संकल्प केलाय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.